पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषद हद्दीतील जुन्या पुणे नगर रोडवरील खड्ड्यांचा प्रश्न गेली कित्येक दिवस जैसे थे असून पुण्याच्या दिशेने शिरूरमध्ये घुसताच पाबळ फाट्यापर्यंत खड्ड्यांनी स्वागत होत असल्याच्या व त्यामुळे अनेक शारीरिक आजारांना निमंत्रण देत असल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. तसेच शिरूर शहरातील इतरही रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डे असल्याने शिरूरकर नाराजी व्यक्त करतायत. सामाजिक कार्यकर्ते सावळेराम आवारी यांनी याबाबत 2-3 वर्षापासून अनेकदा नगर परिषदेशी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्यापही रस्ता खराबच असल्याने शिरूर नगर परिषद प्रशासनाला जाग येण्यासाठी शिरूर येथे पाबळ फाट्यावर सामाजिक कार्यकर्ते सावळेराम आवारी यांनी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी एक अनोखे आंदोलन करत थेट रस्त्यांवरील खड्ड्यांची पूजा करत व आरती करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे, सुभाष छाजेड, संदीप कडेकर, सुरेश पाटील, सागर परदेशी, प्रदीप तिवारी हे देखील सहभागी झाले होते. यावेळी या आंदोलनाबाबत त्या सर्वांच्या तसेच काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आम्ही शिरूर शहरामध्ये आपल्या गणपती बाप्पांचे विसर्जन आहे, तर आमचे देखील सामाजिक कार्यकर्ते सावळीराम आवारी यांनी गेल्या वर्षभरापासून शिरूर नगर परिषदेला वेळोवेळी पत्रव्यवहार केला की त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की साहेब, हा रस्ता अतिशय हा चाळणी झालेली रस्त्याची, या रस्त्याला रोज अपघात होतात आहे. या रस्त्याने ज्येष्ठ नागरिक या आमच्या सोबत आहे, या रस्त्याने शाळकरी विद्यार्थी तसेच नगर पुणा हा मेन बाजारपेठेत येणारा हा वाहतुकीचा रस्ता आहे. तर या ठिकाणी शिरूर नगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी सावळीराम आवारी तसेच मनसेचे संदीप कडेकर, त्याचप्रमाणे माझ्यासोबत प्रदीप तिवारी असतील, सुभाषजी जैन असतील, या ठिकाणी माझ्यासोबत सागर परदेशी असतील, आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने आज प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही ह्या ज्या रस्त्याची चाळणी झालेली त्या रस्त्याची आम्ही आज महाआरती करून प्रशासनाचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. तर माझं प्रशासनाला एक या ठिकाणी एक त्यांना सूचना राहील की त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता करावा आणि ह्या रस्त्याला जे अपघात होत आहे याला कारणीभूत शिरूर नगरपालिका प्रशासन आहे. आणि आत्ताच या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस महाआरती करत असताना पालिकेच्या सीओ मॅडम या ठिकाणी आमचं जी महाआरती चाललेली ही बघत बघत हे पालिकेच्या दिशेने रवाना झाले, पण त्यांनी या ठिकाणी थांबून आमची मनधरणी केली नाही किंवा आमची समजूत काढली नाही किंवा आमच्या ज्या समस्या आहे याकडे त्यांनी अतिशय पाठ फिरवून नगरपालिकेच्या दिशेकडे त्या रवाना झालेले आहे. ही आम्ही शिरूरच्या जनतेच्या वतीने ही अतिशय शोकांतिका आहे की पालिकेचे एक प्रमुख म्हणून त्या असताना देखील त्या या
या ठिकाणी काही वाहतूक करणारे प्रवासी आहेत. काय वाटतं तुम्हाला या रस्त्याबद्दल?
रस्ता झाला पाहिजे, सगळीकडे खड्डे झालेले आहेत.
काय त्रास काय होतो?
त्रास होतो ना, गाड्या पंक्चर होतात, ऍक्सिडेंट होतात, त्यामुळे रस्ता झालाच पाहिजे.
या ठिकाणी आणखीन काही रिक्षा चालक वगैरे आहेत. काय समस्या आहे तुमच्या रिक्षांना चालवायला या ठिकाणी?
रिक्षांचं मेंटेनन्स वाढतोय, टॅक्स तर घेतच आहे नगरपालिका, पण त्याचे कामच नाही ना. आमदार खासदार काय करतात?
किती वर्षापासून रस्ता खराब आहे?
गेली 2 वर्ष झाली, त्याच्या पहिले 10 वर्षापासून असंच आहे. आमदारांनी निधी देऊन बनवला, पण तो निकृष्ट दर्जाचा बनवलेला आहे रस्ता.
म्हणजे रस्ता बनवलाय का?
रस्ता बनवून झाले किती दिवस बघा ना, आणि खड्डे किती पडले ते पण बघा.
या ठिकाणी सावळाराम आवारी आहेत, यांनी पत्र दिलं होतं, तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं?
मी आज जवळजवळ 1.5 ते 2 वर्षापासून या रस्त्याविरुद्ध अर्ज देत आहे, सीओना वेळोवेळी भेटत आहेत, पण त्यांचे या कामाकडे अतिशय दुर्लक्ष आहे हे आपल्याला रस्त्यावरून जाणवेल. आता उद्या होणारा जो गणेश विसर्जन आहे हा तर व्यवस्थित झालेला पाहिजे, यासाठी मी रस्त्याची आरती करण्याचे नियोजन केले होते. तसे मी पत्र जे शिरूरचे खासदार आहे अमोल कोल्हे साहेब यांना देखील मी पाठवलेलं आहे व्हॉट्सअपद्वारे. पत्रकार बंधू असतील त्यांनाही दिलेले आहेत, आमचे रिक्षावाले बंधू आहेत, टेम्पोवाले बंधू आहेत, सगळ्यांना मी सांगून हे आरतीचे नियोजन केले आहे. तेव्हा लवकरात लवकर हा रस्ता कसा होईल हे सीओ साहेबांनी आता बघितले पाहिजे. आणि जर त्यांनी लक्ष नाही दिले तर येत्या काही काळामध्ये मी त्यांच्या दालनासमोर अमरण उपोषणाला बसत आहे, यांनी त्याची दक्षता घ्यावी.
या ठिकाणी तुम्ही पण या ठिकाणी एक वयस्कर ज्येष्ठ नागरिक म्हणून या ठिकाणी आहात, या रस्त्या संदर्भात काय समस्या आहे, किती दिवसापासून समस्या आहे?
मागच्या वर्षी हाच रस्ता नाही तर गावात तर सगळ्या खड्ड्यांचे फोटो काढून स्पॉट दाखवून मी शिव मॅडम नवीन आल्या होत्या त्यांना भेटलो. त्यांनी माझ्या समोर कुदळे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून या सर्व सूचना दिल्या. त्यांनी देखाव्यासाठी 2-3 दिवस काम केलं आणि नंतर दिवाळी आली, गणपती आले, अमुक कारण सांगून परत काम बंद केलं. माझं ठाम मत आहे की हे ठेकेदार सीओ मॅडमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन त्यांच्याशी खोटं बोलून काम करीत नाहीत.
सरळ यांचा आरोप आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत छाजेड साहेब, की ठेकेदार हा गंभीर याच्यामध्ये त्यांचा रोल आहे की ते फसवणूक करतायत. मनसेचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, तुम्ही या ठिकाणी आरतीला होते, तुम्ही प्रत्येक ठिकाणी काही पोस्ट टाकत असतात, तुम्हाला ते काही गोष्टी पटत नाहीत, सडेतोड तुमचं सगळं चालू असतं, या ठिकाणी तुमचं काय म्हणणं आहे?
मी नगरपालिकेला या रस्त्याबद्दल निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी कायमच डोळे जागता करतात.
आता माझ्याकडे हे जे तुम्ही बघताय 22/6/2021 या सालाचं पत्र आहे.
तर काही रस्त्या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेत तर त्यांच्यामध्ये 22/3/2021 रोजी पवन पंढरीनाथ बचाव, तसेच विद्याशंकर तिवारी 18/6/2021 रोजी बाळू किसन लोंढे यांचा अपघाती निधन होऊन या खड्ड्यामुळे झालेले आहे. 2021चं पत्र आहे. माझ्याकडे जे पत्र हातामध्ये आहे त्याची तारीख आहे 17/9/2021. मार्केट यार्ड कांदा मार्केट समोर, नवीन मार्केट समोर जी रस्त्याची दुरावस्था झालेली होती त्या संदर्भातचं हे पत्र आहे. त्याची तारीख तुम्ही ध्यानात घ्या, 17/9/2021, जवळजवळ 3 वर्ष झालेली आहे.
विषय काय काय होते याच्यात?
रस्त्यावर जे खड्डे पडलेत, जागजागी पाणी साचतंय, पावसाळ्यामध्ये खड्डा कुठं पाणी कुठं तेच कळत नव्हते. आता हे त्वरित या रस्त्याची साधी मलमपट्टी न करता कायम स्वरूपी रस्ता झाला पाहिजे.
तिवारी समस्या इतक्या इथं इथं ह्याच रस्त्यातल्या शिरूरच्या अनेक समस्या आहे, पण भोंगळ कारभार आहे सगळा आमच्या नगरपालिकेत. 3 वर्षे झाले नगरपालिका ना आमचा नगरसेवक ना कोण ना नगरपालिकेच्या अजून इलेक्शन लागले. जे प्रशासन आहे सगळं भोंगळ कारभार. आमच्या गल्लीत येऊन बघा, हे रस्ता बघा, नावाला रस्ते बनवलेले, फक्त खायचं काम चालू आहे नगरपालिकेचं. आणि समस्यापेक्षा माणसं मारतात. हे नगरपालिकेसमोर 3 अपघात झाले. नगरपालिका झोपलेली, 12 महिने झोपलेली ती. साधे साधे लोकांना तिथं प्रश्न विचारले ते मॅडम 10 10 कागदपत्र मागतात, हे पाहिजे ते पाहिजे, काही करू शकत नाही. भोंगळ कारभार आहे. लवकरात लवकर हे रस्ते चांगले व्हावा ही आमची इच्छा आहे.
नगरपालिकेचा लक्ष नाही, रस्ते खराब आहेत कित्येक वर्ष. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, इथे का आरती केलेली आहे. खरोखर या ठिकाणी यांना त्रास होतोय का आपण पाहणार आहेत. हे प्रवासी आहेत. रस्ता कसा आहे हा ठिकाणचा?
रस्ता अहो लय खराब रस्ता आहे.
काय काय मागणी काय तुमची?
मागणी काय, व्यवस्थित व्यवस्थित झालं पण रोडचं काम.
या ठिकाणी प्रवासी आहेत, त्यांचं म्हणणं आहे रस्ता खराब आहे. आणखीन आपण काही या ठिकाणी प्रवासी आहेत त्यांना विचारूयात, रिक्षावाले आहेत. नगरपालिकेचा रोड आहे, काय समस्या आहे नेमकी इथं?
रोड खराब आहे साहेब.
हा.
बाकी दुसरं काय, रोड एकदम खड्डे आहेत.
काय होतं त्या खड्ड्याने, रस्त्याने काय होतं?
गाडीला तकलीफ होते, रोड गाडी आपटते.
आणखीन?
आणखी आता सगळं त्रास आहे ना आम्हाला, गाडीवाला त्रास.
गाडीला त्रास आहे का लोकांना त्रास आहे?
नाही, लोकांना पण त्रास आहे, लोकांना पब्लिकला पण त्रास आहे.
काय म्हणणं काय तुमचं?
आता काय आता
काय तुम्हाला वाटत नाही बोला.
हा, तुमचं नाव सांगा, काय विषय?
एकनाथ गावाने. आम्ही रिक्षा पॅसेंजर रिक्षा चालवतोय आणि पॅसेंजर गाडीत बसले तर पॅसेंजर मध्ये काका गाडी थोडी दमन घ्या, एवढे खड्डे. मग आम्ही काय करणार? नगरपालिकेची चुकी, आमची चुकी नाही. आम्ही किती दमन घेतले, थोडी रस्त्यावर गाडी आदळणारच आहे.
आमच्या गाडीचे टायर पंक्चर होते, कधी पुढच्या हॉटेलचं चिपटा बँड होतो, हे होतोय, हे येत नाही. मणक्याला दणका बसतो आमच्या. आता या वयामध्ये आता मणक्याला दणका बसला काय होणार?
तुम्ही इथून प्रवास करता नेहमी, तर काय रस्त्याची काय समस्या आहेत?
रस्त्याबद्दल खूप अडचणी आहेत. गाडीला आदळल्या जाते, लहान मुलं कधी कधी अपंग पेशंट असतात किंवा डिलिव्हरीचे पेशंट असतात गाडीत, त्यामुळं खूप हाल होतात लोकांचे.
आहे, थोडा प्रॉब्लेम आहे, थोडे खड्डे वगैरे आहे थोडे, बाकी काही एवढा प्रॉब्लेम नाही.
तुमची गाडी मोठी आहे, तुम्हाला काय फरक पडत नसेल?
नाही एवढा.
लहान गाड्यांना फरक पडतो.
नाही, पाठीमागच्या साईडला आपटते ना गाडी, मोठी गाडी असेल तरी.
या नगरपालिकेच्या रस्त्याने येताना अक्षरशः याची चाळण झालेली आहे. असंख्य नागरिकांचे कंबरदुखीचे त्रास चालू झालेले आहेत. इतक्या म्हणजे वाईट अवस्था झालेली आहे या रस्त्याची. गेल्या अनेक दिवसापासून नगरपालिकेला अनेक तक्रारी करून निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका कुठल्याही गोष्टीची नोंद घेत नाही.